नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Scholarship आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरीसाठी चाचणी परीक्षेसाठी इंग्रजी विषयाचे कशा प्रकारे प्रश्नांची उजळणी करायची, प्रश्नांचा सराव करायचा हे पाहणार आहोत. याच्या अगोदर आपण गणित आणि मराठीच्या प्रश्नांचा सराव तुम्हाला घेतलेला आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर नक्कीच पहा. आज आपण इंग्रजी विषयासाठी कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला करायचे हे पाहूया. तर पहा, याच्या अगोदरही मी जो व्हिडिओ बनवला होता मागच्या वर्षी, त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रश्नांचा सराव घेतलेला आहे आणि यावेळेस थोडेसे वेगळे प्रश्न आपण पाहणार आहोत. तर पहा, मॅच the same words म्हणजे काय? सेम वर्ड्स, सारखे शब्द जोडायचे आहेत. तुमची जी पहिली पोएम आहे ना, बाउन्स the ball, तर बाउन्स शब्द कुठे आहे पहा. बाउन्स, बाउन्स, रेषेने जोडा, जोडताना पट्टीचा वापर करा. YES, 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 जे सारखे शब्द आहेत त्यांच्या आपल्याला जोड्या लावायच्या. सेम वर्ड्स म्हणजे सारख्या शब्दांच्या जोड्या लावा. तर तुम्ही काय करायचे, इयत्ता दुसरीपासूनच जे छोटे छोटे शब्द आहेत ते वाचायला शिकायचे. म्हणजे काय होतं, प्रश्न तुम्ही स्वतः वाचून स्वतः सोडवायची तुम्हाला सवय लागते. हिट, हिट, यानंतर थ्रो, थ्रो, हे सगळे तुमच्या पहिल्या कवितेतले शब्द आहेत. किक, किक, या पद्धतीने. त्यानंतर पुढे पाहूयात. Look at the picture and write their names, म्हणजे चित्र पाहून तुम्हाला नाव लिहायचे, म्हणजे स्पेलिंग लिहायचे. तर तुमच्या पुस्तकामध्ये जेही छोटे छोटे शब्द आहेत त्यांचे स्पेलिंग आत्तापासूनच पाठ करा, सतत वाचत राहा. म्हणजे काय होतं, ते तुमचे पाठ होतात आणि मग तुमचं वाचनही चांगलं होतं. काय दिसतंय? कप. मग कपचं स्पेलिंग काय आहे? CUP, cup. त्याच पद्धतीने kite, KITE, kite. हे काय आहे? झाड. Tree, TREE, tree आणि EYE, eye. या पद्धतीने वेगवेगळे जे पुस्तकामध्ये छोटे छोटे स्पेलिंग्स आहेत ते तुम्हाला लिहिता आले पाहिजेत. यानंतर पुढे पहा, आता काय आहे पुढचा प्रश्न? Write two rhyming word for each word. प्रत्येक शब्दासाठी दोन रायमिंग वर्ड्स तुम्हाला लिहायचे आहेत. जसं कॅट, मग हॅट, बॅट, मॅटसुद्धा होईल. पहा, टेन काय येईल टेनला? पेन, डेन. तुमच्या पुस्तकामध्ये भरपूर रायमिंग वर्ड्स तुम्हाला दिलेले आहेत. पुढे पहा, fan, can, man, MAN, man. पुढे गोट, काय येईल गोटला? कोट, बोट. या पद्धतीने पुस्तकामधले जे रायमिंग वर्ड्स आहेत, म्हणजे यमक जुळणारे शब्द आहेत, त्यांचा जास्तीत जास्त सराव करायचा आहे. यानंतर Read the word and draw its picture, म्हणजे जसं आपण चित्र पाहून चित्राचं स्पेलिंग लिहिलं होतं, म्हणजे नाव लिहिलं होतं, तसं आता तुम्हाला शब्द वाचायचे आणि ते चित्र काढायचे. मग काय आहे? SUN, सन म्हणजे काय? सूर्य. मग दिलेल्या चौकोनामध्ये सूर्याचं चित्र काढा. पेपरच्या वेळेस खडूपेटीचा सुद्धा वापर करा, कारण कधी कधी रंग द्या किंवा रंगवा, वर्तुळ रंगवा, असे प्रश्न तुम्हाला येत असतात. मग तिथे तुम्हाला त्याचा उपयोग होईल. किंवा मग पेन्सिलने काढा नसेल तर. काय आहे? MOON, moon. मग मूनचं काढा, मग कसंही काढा, तुम्हाला जमेल तसं. हाफ मून काढा, फुल मून काढा. यानंतर फिश, फिशचं चित्र काढा. इथे काय आहे? स्टार, स्टारचं चित्र काढा. ट्री, ट्री म्हणजे झाड, झाडाचं चित्र काढा. मँगो, मँगो म्हणजे आंबा, आंब्याचं चित्र काढा. या पद्धतीने छोटे छोटे जे स्पेलिंग आहेत आणि सोपी सोपी चित्र आहेत ते तुम्हाला परीक्षेसाठी येऊ शकतात, त्यांचा सराव असू द्या. यानंतर Complete the sentence with proper word, म्हणजे इथं चित्र दिलेलं आहे आणि ते पाहून तुम्हाला वाक्य पूर्ण करायचे. I like, कोणतं चित्र आहे? मँगोचं आहे. मग मँगोचं स्पेलिंग इथे लिहायचं आहे MANGO, I like mango. This is a house लिहा, हाऊस घरचं स्पेलिंग लिहा. यानंतर There is a sun in the sky, सनचं spelling लिहा SUN सन. म्हणजे थोडक्यात पुस्तकामध्ये जे छोटे छोटे शब्द आहेत, जे स्पेलिंग आहे ते तुम्ही पाठ करायचे आहेत. त्याचा तुम्हाला रायमिंग वर्डसाठी तो उपयोग होणारच आहे. शिवाय या पद्धतीचे जे प्रश्न असतात ते तुम्हाला सोडवता येतात आणि कोणताही प्रश्न आला तरी तुम्हाला तो व्यवस्थित वाचता येतो. पण शब्द स्पेलिंग नुसतं वाचून आपल्याला जर अर्थ कळला नाही किंवा त्याचा उच्चार कळाला नाही तर मग आपल्याला प्रश्नामध्ये काय सांगितलं हे नेमकं कळत नाही. यानंतर पुढचा प्रश्न पहा, Match the rhyming words. मग याच्यामध्ये काय कवितेमधले जे रायमिंग वर्ड्स आहेत ते मॅच करायचे. पहा, माऊस हाऊस, माऊसला काय आहे? हाऊस, इथून रेष जोडा. यानंतर हेन, टेन, काईट, नाईट. आता याचे शेवटचे अक्षर सारखी नाही परंतु यांचा उच्चार सारखा आहे, एवढं लक्षात ठेवा. Kite, night, chick, quick, hat, cat, goat, coat. पुढचा प्रश्न पहा, Join the same letter. Same म्हणजे काय? सारखा. सेम लेटर सारखी अक्षरे जोडायची. काय दिले गोलामध्ये, सर्कलमध्ये? ए. मग ए कुठे आहे? जोडा. पुन्हा पुढे एला जोडा. याच्यानंतर तुम्हाला ट्रेस the letter किंवा कॉपी अँड राईट, पाहून शब्द लिहा असे सुद्धा प्रश्न येतात. इंग्रजीचा पेपर अगदी सोपा असतो. महत्त्वाचं काय आहे? छोटे छोटे स्पेलिंग तुमचे पाठ असणं आणि प्रश्न स्वतः वाचून समजून घ्यायची सवय लावणं. सी, सी जोडा. एस, एस जोडा. यानंतर पुढे काय अजून प्रश्न असू शकतो पहा, Circle the odd word. Odd म्हणजे वेगळा, वेगळं तुम्हाला काढायचे. मग काय वेगळे पहा, आता शब्द वाचा म्हणजे कळेल. Tap, map, sorry, cap, map, tap, log. म्हणजे हे तिन्ही काय आहेत? रायमिंग वर्ड्स आहे. पी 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 शेवट आले आणि लॉग हा वेगळा आहे. कॅप, मॅप, टॅप, लॉग, मग वेगळा आहे त्याला गोल करा. आपल्याला म्हटलंय Circle the odd word. Odd म्हणजे वेगळा, वेगळा असणाऱ्याला गोल करायचा आहे. टेन, पिन, मेन, डेन. कोणतं वेगळं आहे? पिन. पिन वेगळा शब्द आहे, मग याला सर्कल करा. पुढे कॅप, कॅट, टॅप, मॅप सगळे पीने शेवट होणारे, हा टीने शेवट होणारा. कॅप, टॅप, मॅप एकसारखे उच्चार आहेत, रायमिंग वर्ड्स आहे आणि कॅट त्यामध्ये वेगळा आहे. पुढे पहा, मॅन, फॅन, रॅट, can. आता हे सगळं एनने शेवट होणारे. मॅन, फॅन, can एकसारख्या उच्चाराचे रायमिंग वर्ड्स आणि रॅट त्याच्यामध्ये वेगळा आहे, म्हणून त्याला सर्कल करा. तर या पद्धतीने आपला पेपर अतिशय सोपा असतो. या प्रकारच्या प्रश्नाचा सराव करा. त्याचप्रमाणे याच्या अगोदर जो आपण व्हिडिओ केलेला आहे तो सुद्धा तुम्ही पाहू शकता आणि व्हिडिओला लाईक करायला कोणीही विसरत जाऊ नका. तुम्ही जेवढे जास्तीत जास्त लाईक कराल तेवढा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी मदत होते. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.